आपल्याला नवनवीन साहित्यकृतींचा आस्वाद देणारा साहित्य उत्सव परिवार अल्पावधीतच इतका लोकप्रिय झाला की आता आपली सकाळ आणि रात्रसुद्धा साहित्य उत्सवची प्रसारणं ऐकून आणि वाचूनच होते. इतकं प्रेम नकळतपणे आपण या परिवारावर करू लागलो. नवनवीन व्यक्ती आपल्या परिवारात सामील व्हायला लागल्या. सोशल मीडियाचा सदुपयोग करून जनमानसात वाचनाची गोडी निर्माण व्हावी आणि नवोदित साहित्यिक आणि कलाकारांना आपली कला साहित्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठीचं एक व्यासपीठ मिळावं यासाठी साहित्य उत्सव परिवाराची धडपड अविरत सुरू आहे. हा प्रवास नेमका सुरू कसा झाला, यांचं एकंदरीत कामकाज कसं चालतं, अजून कोणकोणते उपक्रम आपल्या भेटीला येणार आहेत, साहित्य उत्सवचं भविष्य काय असणार आहे, याबद्दल तुमच्या माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत. याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी खास दिवाळीच्या निमित्तानं आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत साहित्य उत्सव परिवाराचे संस्थापक प्रशासक आदरणीय मनोज आहेर यांच्याशी.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम साहित्य उत्सव परिवार आणि आपले सगळेच रसिक श्रोते आणि सर तुम्हालाही दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आणि तुला सुद्धा साहित्य उत्सव परिवाराकडून मनापासून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. सर, मला सुरुवातच इथून करायला आवडेल की साहित्य उत्सवची निर्मिती करण्याची आवश्यकता तुम्हाला का वाटली आणि यामागचं उद्दिष्ट काय आहे तुमचं?
मुळातच आम्ही सगळे वाचक आहोत आणि मी स्वतः सुद्धा.
हम्म.
अगदी वयाच्या आठव्या वर्षापासून मला वाचनाचा छंद जडला आणि तो फक्त छंद नाही तर जगण्याचा एक भाग झालेला आहे.
अच्छा. हम्म.
सातत्याने नवीन नवीन पुस्तकं वाचत राहावी, त्यावरती विचार करावा, त्याचं मनन चिंतन करावं, हे हा एक जगण्याचा भाग झालेला आहे.
हम्म.
सुरुवातीला साहित्य साधनांची, पुस्तकांची उपलब्धता यावर मर्यादा यायची, कारण आपल्यासाठी ब्रेल लिपीतली पुस्तकं पुरेशी नव्हती, ध्वनिमुद्रित पुस्तकं जवळ लगेच उपलब्ध होत नव्हती.
हम्म. हम्म. बरोबर.
तंत्रज्ञान बदललं, अँड्रॉइड सारख्या सिस्टीम आल्या आणि आपलं वाचन बऱ्यापैकी सुलभ झालं.
हम्म.
परंतु तरीही पुस्तकं उपलब्ध करताना मला अडचणी येत होत्या. पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी काही गोष्टी सहज होत्या, पण बाकी महाराष्ट्रात ते शक्य होत नव्हतं.
हम्म.
अशा वेळी सर्वांपर्यंत जशा अडचणी मला आहेत तशा अनेकांना आहेत, वाचक खूप आहेत, पण त्यांच्या वाचनाची भूक भागवणारा प्लॅटफॉर्म असं निश्चित नव्हतं.
बरोबर.
अनेक ठिकाणी व्हॉट्सअपवरती तसे प्रयत्न होत होते आणि मी सुद्धा त्यात सक्रियपणे सहभागी होतो.
अच्छा.
परंतु फक्त पुस्तकं उपलब्ध करायची आणि ती प्रसारित करायची इथे थांबायला माझं मन तयार नव्हतं.
हम्म.
मला असं वाटतं की रसिकांमधले काही रसिक, काही वाचक असे असतात की त्यांच्यामध्ये कलावंत असू शकतो, साहित्यिक असू शकतो, तर त्यांना अशा नवोदित लोकांना सुद्धा व्यासपीठ हक्काचं आपल्याकडून उपलब्ध करून दिलं जावं.
हां, बरोबर. क्या बात है.
आणि अशाच समविचारी मित्रांना सोबत घेऊन बावीस मे दोन हजार वीस रोजी आपण साहित्य उत्सव परिवाराची स्थापना केली आणि सुरुवातीला सगळ्यात सोप्या असलेल्या लोकप्रिय व्हॉट्सअप या माध्यमाचा आपण साहित्य निर्मिती आणि प्रसारासाठी उपयोग सुरू केला.
हम्म. हम्म. अच्छा. आणि मग सर हा समूह जोडला कसा गेला? म्हणजे इतक्या सगळ्या लोकांना तुम्ही कसं सहभागी करून घेतलं या समूहामध्ये?
महत्वाची गोष्ट अशी आहे की लोकांना वाचायला आवडतं, परंतु त्यांच्यापर्यंत साहित्य पोहोचत नाही.
हम्म हम्म.
सुरुवातीला आपण काय केलं की साहित्य उत्सवला एका वाचनालयाचं स्वरूप दिलं की आम्ही सगळ्या प्रकारची पुस्तकं, ध्वनिमुद्रित टेक्स्ट स्वरूपातली सगळ्या विषयांना स्पर्श करणारी पुस्तकं, लेख तुमच्यापर्यंत पोहोचवू, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही वाचा.
हम्म. बरं.
आणि हे लोकांना जेव्हा कळायला लागलं की इथे सगळं मिळतंय, लोक जोडले जायला लागले. त्यानंतर आपण समूहाला एक आकार दिला.
हम्म हम्म. अच्छा.
आजकाल व्हॉट्सअप समूह म्हणजे एक असा भाग झालाय की जो उठेल तो शुभेच्छांचे मेसेज टाकणार, कोणी गुड नाईट, गुड मॉर्निंगचे मेसेजेस करणार, असे अनेक अनवॉन्टेड मेसेजेस त्या त्या पोस्ट फिरत असतात ग्रुपवरती.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हां.
तर हे सगळं नको, फक्त साहित्य असावं यासाठी एक दिनचर्या आम्ही निश्चित केली, अगदी पहाटे पाच पासून रात्री अकरा पर्यंतची.
अच्छा.
आणि त्या त्यावेळी ते तेच साहित्य येईल, म्हणजे ग्रुप फॉलो करणाऱ्यांनाही त्यात आनंद मिळेल, वेळेचं त्यांना भान राहील की किती वाजता काय येणार आहे आणि संपूर्ण आठवड्यात कोणत्या दिवशी काय येईल हे सुद्धा निश्चित केलं.
हम्म. अच्छा.
त्यातून समूहाला एक आकार आला.
हम्म.
दुसरीकडे आम्ही जनसंपर्क ठेवला की आपापल्या समूहातल्या लोकांना सातत्याने संपर्क करणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांच्या आवडीनिवडी समजून घेणं.
हम्म. हम्म.
कारण मी माझी आवड लोकांवरती लादू शकत नाही, लोकांना काय हवंय ते देता यायला पाहिजे.
हम्म हम्म. बरोबर आहे.
आणि त्यासाठी मी लोकांशी खूप बोलत गेलो, सदस्यांशी बोलत गेलो, त्यातनं त्यांच्या आवडीनिवडी कळत गेल्या आणि त्याप्रमाणे आपण समूहाला आकार देत गेलो किंवा साहित्याची निवड करत गेलो.
हम्म.
नंतर आपण असे काही उपक्रम सुरू केले, कला उत्सव, काव्य उत्सव, कथा उत्सव, विचार उत्सव या नावाने, की ज्यामध्ये तुम्ही स्वतः सादरीकरण करा.
हम्म हम्म. हम्म.
तुमच्याकडे सादरीकरणाचं स्किल आहे, तुम्ही कविता लिहित असाल त्या सादर करा, नसाल लिहित तर दुसऱ्याची कविता पण स्वतः प्रेझेंट करा. तेच कथेच्या बाबतीत, तेच इतर कलांच्या बाबतीत. आणि ऑनलाईन चर्चासत्राच्या माध्यमातून तुमची मतं मांडा की जेणेकरून तुमचे विचार इतरांपर्यंत पोहोचतील आणि तुम्हालाही व्यक्त होण्याची संधी मिळेल.
अच्छा.
यामुळे खूप लोक जोडले गेले आणि प्रत्येकाला वाटायला लागलं की मी इथे बोलू शकतो आणि जेव्हा मला संधी मिळते ना तेव्हा ती जागा मला माझी वाटायला लागते. आणि हीच भावना परिवारातल्या सदस्यांमध्ये रुजत गेली आणि लोक जोडले गेले समूहाला.
बरं. अच्छा, बरोबर आहे. आणि सर तुम्ही आता उल्लेख केला की तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवलेत, कथा, कविता, त्यानंतर विचार उत्सव वगैरे. तर असा एखादा उपक्रम तुम्ही मला सांगाल का की जो सुरुवात करताना तुम्हाला थोडं एक दडपण आलं असेल की हा कसा पोहोचवायचा लोकांपर्यंत किंवा आपल्याला कशा प्रतिक्रिया मिळतील, पण जेव्हा तो यशस्वी झाला आणि सगळ्यांच्या प्रतिक्रिया तुम्हाला मिळाल्या तेव्हा तुमच्या काय भावना होत्या, काही सांगाल का याबद्दल?
नक्कीच. खरं तर प्रत्येक उपक्रम सुरू करताना एक असायचं की प्रतिसाद कसा मिळेल, परंतु साहित्याचा ग्रुप आहे, साहित्याचा समूह आहे, आपण साहित्याची निर्मिती, प्रसार असं शब्द वापरतो, त्यावेळेस कथा, कविता, विचार मांडणं इथपर्यंत ठीक आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
समूहामध्ये असे काही लोक आहे की ज्यांच्याकडे कथा कवितेच्या पलीकडे काही गुण असू शकतात, काही कला असू शकतात, तर त्यांना सुद्धा संधी मिळायला हवी, ते तुटायला नको.
हम्म, हम्म.
काही सदस्यांनी मागणी पण केली होती तशी. आणि मग तो विचार करून एक उपक्रम आपण सुरू करायचं ठरवलं की दर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी सायंकाळी कला उत्सव आयोजित करायचा, ज्यामध्ये तुम्ही तुमच्याकडं असलेला अभिनय, तुमच्याकडे असलेलं संगीताचं ज्ञान, तुमच्याकडे असलेलं नकला, या गोष्टी तुम्ही प्रेझेंट करू शकतात, त्या सादर करू शकतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर ही घोषणा केली जुलैमध्ये. असं वाटलं होतं की किती प्रतिसाद मिळेल, कारण कविता सादर करणं तसं सोपं आहे, कला उत्सवामध्ये काय येईल असं वाटायचं.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
एखाद दो एखाद दुसरा सदस्य एखादं गाणं टाकेल स्टार मेकरवर वगैरे बनवलेलं आणि तितकंच राहील.
हम्म, हम्म.
परंतु तो रविवार उजाडला आणि मला अजूनही आठवतं की त्या रविवारी सायंकाळी सव्वा पाच वाजता सुरू झालेली ती मैफिल रात्री दहा वाजले तरी संपायचं नाव घेत नव्हती.
हम्म. हम्म.
एकोणतीस लोकांनी त्यात आपलं प्रेझेंटेशन, आपलं सादरीकरण दिलं आणि सत्तर पेक्षा अधिक लोकांनी उत्साहवर्धन केलं, प्रतिक्रिया, अभिप्राय दिले.
क्या बात है.
तर इतका भरगच्च कार्यक्रम झाला की अविस्मरणीय.
हम्म, हम्म.
कला उत्सव सारखी मजा म्हणजे कुठल्याच उपक्रमाला आली नाही असं म्हटलं तरी चालेल.
हम्म. अच्छा, म्हणजे तुम्हाला एक
आणि त्या प्रेरणेतूनच वेगवेगळे उपक्रम इतर पण आम्हाला सुरू करता आले. जसं मी एक सांगू इच्छितो तुम्हाला की आपण इतर साहित्यिकांची पुस्तकं प्रसारित करतो, आपण इतर साहित्यिकांच्या मुलाखती प्रसारित करतो, परंतु आपल्या समूहावर असे काही तज्ज्ञ आहेत, काही लोक आहेत की जे त्या त्या क्षेत्रामधले एक्सपर्ट असू शकतात, तर त्यांचं काहीतरी निर्मिती असली पाहिजे जी साहित्य उत्सववर प्रसारित व्हावी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर या दृष्टीने आपण रोज रात्री आठ वाजता सोमवार ते शनिवार विशेष सदर सुरू केलं, ज्यात वीकली एपिसोडची संकल्पना आपण आणली की दर आठवड्याला एक एपिसोड त्या प्रोग्रामचा असेल आणि एपिसोड सादर करणारा त्या विषयाचा हा तज्ज्ञ आपल्या समूहाचाच असेल, आपल्या परिवारातला असेल, बाहेरचा नाही.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
तर त्याला इतकं प्रचंड यश मिळालं की सहाच्या सहा दिवस बुक बुक झाले आपले आणि प्लस अजून काही लोक इच्छुक आहेत की ज्यांना आपलं सादरीकरण सुरू करायचंय, आपलं योगदान या कार्यक्रमासाठी द्यायचंय.
अच्छा. हं, हं.
तेव्हा सुद्धा अशी भीती होती की हे जमेल का, आपण सुरू करतोय पण हे जमेल का, पण ते जमलं आणि धावलं अक्षरशः.
अच्छा. म्हणजे तुम्हाला एक समाधान मिळत असेल की आपण काहीतरी करतोय आणि लोकांपर्यंत पोहोचतोय.
नक्कीच नक्कीच प्रचंड समाधान मिळालं आणि खूप आनंद वाटतो की आपण जे करतो लोक त्याला प्रतिसाद देतात, त्यामुळेच तर समूह पुढे जातो ना.
हं, हं. बरोबर आहे. आणि सर, जसं समूहाचा दर्जा टिकवण्यासाठी किंवा त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी अजून काही प्रयत्न, कशा पद्धतीचे प्रयत्न केले जातात?
सगळ्यात महत्वाची गोष्ट असते एखाद्या कार्यक्रमाचा दर्जा आणि गुणवत्ता जर टिकवायची असेल, वाढवायची असेल तर त्यासाठी काही गोष्टी महत्वाच्या असतात.
हं, हं.
एक म्हणजे साहित्याची निवड करणे आणि दुसरं म्हणजे त्यात सातत्य ठेवणं.
हं. बरोबर आहे.
मी एखादं पुस्तक सुरू केलं पण मग मी आज ते चार पार्ट्स टाकले, उद्या माझ्या काही मला काही वेळच मिळाला नाही, मग सकाळी टाकलं मला वेळ होता म्हणून, असं न करता प्रत्येक सदराची एक वेळ आम्ही ठरवून घेतली आणि त्या त्या प्रशासकावरती जबाबदारी दिली की तुझं हे काम असणार आहे प्रसारणाचं, आणि वेळ कधीच चुकता कामा नये.
हं, हं. हं.
क्वचित कधीतरी तांत्रिक अडचण आली, नेटवर्कचे काही इश्यू असतात, ऑनलाईन प्लॅटफॉर्मला काही मर्यादा आहेत अजून आपल्या देशात, पण हे क्वचित कधीतरी घडतं.
बरोबर आहे. हं, हं.
आणि सात आठ लोकांचा प्रशासक समिती असल्यामुळे जर माझ्याकडे तांत्रिक अडचण आहे तर मी ती जबाबदारी दुसऱ्याकडे पटकन देऊ शकतो.
हं, हं.
तर हा ताळमेळ आम्ही अगोदर बसवला, कोणाकडे काय जबाबदारी, कुणाचे नेटवर्कचे इश्यू असतात, कुणाचं काय योगदान आहे, म्हणजे प्रत्येकामधलं स्किल किंवा प्रत्येकाची जबाबदारी ही निश्चित केली आणि वेळापत्रक निश्चित होतं, त्यामुळे प्रसारण सुद्धा नियमित आणि सातत्यपूर्ण सुरू झालं.
हं. हं. अच्छा.
त्याचप्रमाणे आम्ही पुढच्या आठवड्यात साहित्य प्रसारित करणार आहोत तर एक आठवडा अगोदर त्याचा विचार करतो की आम्हाला पुढच्या आठवड्यात नेमकं काय द्यायचं आहे.
हं. हं.
आपण आवडीनिवडी बघितलेल्या असतात, लोकांना कुठली पुस्तकं रुचतात, आवडतात, स्वागत कुठल्या पुस्तकांचं होतं, त्या प्रकारची पुस्तकं आम्ही पण सतत वाचत असतो ना शेवटी.
अच्छा. हं, हं.
मग आम्ही संग्रह करतो आणि त्या संग्रहाचं पुस्तक निश्चित करतो की आपण पुढील आठवड्यात हे प्रसारित करणार आहोत.
बरोबर. हं, हं.
सोमवार ते गुरुवार चार दिवस आम्ही साधारण तो विचार करतो आणि शुक्रवार शनिवार आपण समूहावरती साप्ताहिक नियोजन जाहीर करतो आणि रविवारपासून आपला सप्ताह सुरू होतो.
अच्छा. सुरू होतं.
तर हा नियमितपणा आणि हे सातत्य असल्यामुळे त्याचा दर्जा टिकून राहिलाय आणि गुणवत्ता वाढत चालली आहे.
हं, हं. हं.
गुणवत्ता वाढण्याचं अजून एक कारण हे आहे की केवळ प्रशासक आहेत आणि ते काम करतील असं नाही, तर ज्या सदस्याकडे जे स्किल आहे परिवारातल्या त्या प्रत्येकाला संधी दिली तर गुणवत्ता जास्त वाढते, यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
हं. हं, हं. बरोबर आहे.
क्या बात है. आणि सर आता आम्ही जे ऐकतो आहोत दिवाळी अंक, तर हे सगळं कधी आणि कसं सुचलं आणि याची निर्मिती कशी झाली? एकंदरीत दिवाळी अंकाचा प्रवास ऐकायला आवडेल सर आम्हाला.
नक्कीच, हे खूप महत्वाचा उपक्रम आहे साहित्य उत्सवच्या या सगळ्या प्रवासामधला महत्वाचा टप्पा आहे.
हम्म. हम्म.
साहित्य उत्सव परिवार निर्माण केल्यानंतर मुळातच आमचा उद्देश हाच होता, मी मगाशी म्हणालो तसं, की स्वतःची निर्मिती आपल्या कलावंतांची, आपल्या साहित्यिकांची. तर जुलै ऑगस्टमध्ये आमचा दिवाळी अंकाबाबतचा विचार सुरू झाला की आपण स्वतःचा दिवाळी अंक काढूया.
हम्म हम्म. अच्छा.
मला स्वतःला लहानपणापासून अगदी तिसरी चौथीत असल्यापासून दिवाळी अंक वाचायला आवडायचं. मी खूप सारे दिवाळी अंक वाचले, त्यांचा आनंद घेतला आणि आपण सुद्धा दिवाळी अंक काढावा असं वाटायचं, पण ते कसं काढायचं हे माहीत नव्हतं बरेच वर्ष.
हम्म हम्म. हम्म हम्म.
नंतरच्या काळात आत्ता गेल्या दोन वर्षात अनेक संस्थांनी काही ध्वनिमुद्रित दिवाळी अंक काढण्याचा प्रयत्न केला आणि ते छान झाले आहेत, नाही असं नाही, पण आपण सुद्धा वेगळेपणा त्यात आणावा हे प्रकर्षाने साहित्य उत्सवच्या निर्मितीनंतर जाणवायला लागलं.
हम्म हम्म.
आणि आपल्या लोकांचं म्हणजे परिवारातल्या कवींचं, कथाकारांचं, सादरकर्त्यांचं, गायकांचं जे योगदान बघितलं त्यातून प्रेरणा मिळाली की लोक इतके उत्सुक आहेत, इतके गुणवान आहेत, तर मग दिवाळी अंक सहज निघू शकतो.
अच्छा. हम्म हम्म.
फक्त हिंमत करायची आवश्यकता आहे.
हम्म हम्म.
आणि सप्टेंबरमध्ये आम्ही फायनल केलं प्रशासक समितीने की आपण दिवाळी अंक प्रोड्यूस करायचा. त्या दृष्टीने नोटिफिकेशन काढलं, प्रयत्न सुरू केले आणि भरभरून असा प्रतिसाद सदस्यांकडून आला.
हम्म हम्म.
आम्हाला वाटलं नव्हतं इतका प्रतिसाद मिळेल, पण भरभरून असा प्रतिसाद मिळाला. खूप लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, खूप लोकांनी सहभागाबद्दलच्या इच्छा व्यक्त केल्या आणि दिवाळी अंकाचं काम सुरू झालं.
हम्म हम्म. क्या
प्रशासक समितीमधून दिनेश महाजन सरांनी स्वतः दिवाळीचं महत्व सांगणारे लेख लिहिले आणि स्वतः त्याचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे की दिवाळीचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक नेमकं महत्व काय असेल याबद्दल त्यांनी छान मांडणी करून ते अल्बम बनवला आहे.
अच्छा.
त्यानंतर प्रमोद पांढरे यांनी स्वतः दिग्दर्शित केलेले दोन गाण्यांच्या मैफिली आहेत.
हम्म हम्म.
सुनीता निगम यांनी दिग्दर्शित केलेल्या कथा संग्रह आहेत दोन.
हम्म. हम्म हम्म.
हर्षदा गायकवाडने दिग्दर्शित केलेले दोन काव्यसंग्रह आहेत. प्रकाश सोनेकरांनी दिग्दर्शित केलेले दोन लेखसंग्रह आहेत.
क्या बात.
त्याशिवाय प्रमोद पांढरे, विद्या पाटील किंवा समूह सदस्य शुभम देशमुख यांनी प्रचंड मेहनत घेऊन अगदी आपला महत्वाचा वेळ देऊन, सणासुदाच्या काळात लोक घराचं काम करतात, रंगरंगोटी करतात, घर आवरतात, कोणी शॉपिंगला जातं, पण आमची ही तीन माणसं सहा सहा आठ आठ तास बसून आपलं तांत्रिक स्किल वापरून त्या अल्बमला शेवटचं रूप देत होते.
हम्म हम्म. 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 हम्म हम्म. हम्म.
कारण की आपल्याकडे स्टुडिओ नाही, फायनान्शियल सपोर्ट नाही. असं असताना केवळ मोबाईल, लॅपटॉप किंवा काही जुजबी साहित्यांवर त्यांनी हा संपूर्ण टेक्नॉलॉजीचा कळस गाठला म्हणता येईल आणि या अल्बमला छानसा रंग, रूप, आकार त्यांनी दिलेला आहे.
हम्म. हम्म हम्म.
आणि फक्त प्रशासक समितीच नाही तर जे इतर सदस्य आहेत, म्हणजे समूह सदस्य असतील ज्यांनी निवेदनाचं कौशल्य आपलं पणाला लावलं, ज्यांनी नवनवीन कल्पना सुचवल्या, अल्बमला वेगवेगळी नावं सुचवली, या सगळ्यांच्या योगदानातून हा रंग आता वाढत गेलेला आहे.
हं, हं. हं. हं.
आणि पुढचं महत्वाचं पाऊल, आम्हाला जेव्हा ग्लोबल व्हायचं आहे, हा दिवाळी अंक जगासमोर मांडायचा आहे, प्रशासक समितीमधले सदस्य विकास चव्हाण सर, खरं तर ते प्रशासक आत्ता झाले, पण समूह स्थापनेपासून सातत्याने ते पडद्यामागे आहेत.
हं, हं. हं. हं, हं.
कुठलीही तांत्रिक अडचण येऊ देत, कुठल्याही पुस्तकाची नेटवरनं उपलब्धता करायची असेल तर विकास चव्हाण हे आमचं हक्काचं ठिकाण. आणि आता सुद्धा काही नवीन प्लॅटफॉर्म करताना विकास चव्हाण यांनी संपूर्ण वेळ दिला.
क्या बात है.
ऍक्च्युली गेली सहा महिने विकास चव्हाण कोविड योद्धा म्हणून शासकीय पातळीवर काम करतायत.
हं, हं.
चौदा चौदा तास ते व्यस्त असतात, तरी सुद्धा रात्री तीन ते चार तास वेळ काढून ते समूहात ते ऑनलाईन प्लॅटफॉर्म बनवण्याचं, काही नवीन गोष्टी तांत्रिकदृष्ट्या बनवण्याचं काम सातत्याने करतात.
बापरे! हं. हं.
तर या सगळ्यांची मेहनत आणि हा प्रवास नक्कीच खडतर होता, पण आता तो शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे.
हं, हं, हं. आणि सर, हा प्रवास खरंच थक्क करायला लावणारा आहे. ऐकताना खरंच खूप छान वाटतंय आणि ते आमच्यापर्यंत पोहोचलं आहे. तर एक परिवाराचं पुढचं भविष्य काय असणार आहे? पुढे अजून कोणकोणते उपक्रम आमच्या भेटीला येणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर मी एक असंतुष्ट माणूस आहे. म्हणजे हे झालं, हे छान झालं, आता चला निवांत झालो, असं माझं कधीच नसतं.
हं. हं. अच्छा.
म्हणजे अगदी लहानपणापासून मी स्टेज शो करणारा असल्यामुळे प्रत्येक शो संपला की लोक आनंदात असतात, त्यावेळेस मी पुढच्या शोचं प्लॅनिंग सुरू केलेलं असतं.
हं. क्या बात.
इथे तसंच आहे, माझ्या मनात समाधान कधीच नसतं.
मग
आता हे झालं ना, याच्या पुढे काय, सतत नाविन्याचा शोध घेणं हे सुरू असतं.
हं, हं.
आणि सुदैवाने मला मिळालेली जी टीम आहे आणि साहित्य उत्सव परिवारातले जे माझे सदस्य आहेत ते सगळे याच प्रवृत्तीचे आहेत की नाविन्य शोध घेणं.
हं, हं.
आपल्याला जग बदलतं आहे आता.
हं, हं.
पूर्वी पुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी वेगवेगळे वाचनालय होते. आपण आता सगळीकडे फिजिकली जाऊ शकत नाही, वाचनालयात किंवा स्टेजवर सुद्धा आपण परफॉर्मन्स द्यायला किंवा स्टेजवरचे प्रोग्राम्स बघायला सुद्धा सगळीकडे आपल्या व्यस्ततेमुळे जाऊ शकत नाही.
हं.
गेल्या सात आठ महिन्यात कोरोनाने जो कहर केला आणि जी जमावबंदी झाली त्यातही हे सिद्ध झालं की तुम्ही प्रत्येक वेळा फिजिकली नाही जाऊ शकत.
बरोबर आहे. हं, हं.
आजच्या काळामध्ये ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा पर्याय जबरदस्त पुढे आला आणि तो यशस्वी होणार, भविष्य हे ऑनलाईनच आहे. मग आपण सुद्धा आपल्या कलावंतांसाठी, आपल्या लेखकांसाठी, आपल्या साहित्यिकांसाठी एक हक्काचं ऑनलाईन प्लॅटफॉर्म निर्माण करावं.
हं, हं.
सुरुवात आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्रामने केली आणि या दिवाळी अंकाच्या निमित्ताने आपण युट्यूब चॅनल आपलं लॉन्च करत आहोत, म्हणजे केलेलं आहे ऑलरेडी.
हं. अच्छा. अरे वाह! हं,
साहित्य उत्सव युट्यूब चॅनल. त्यानंतर साहित्य उत्सव फेसबुक पेज सुद्धा आपण क्रिएट केलेला आहे. आपण जे निर्माण करू ते सगळं युट्यूब चॅनल, फेसबुक पेजवर उपलब्ध असेल. व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरनं सुद्धा ते ठरलेल्या वेळांमध्ये प्रसारित होत राहील. तुम्हाला ज्या प्लॅटफॉर्मवर शक्य आहे तिथे जाऊन तुम्ही त्याचा आनंद घ्या.
अच्छा.
म्हणजे पर्याय, श्रोत्यापुढे वाचकापुढे पर्याय असावे, पर्याय अधिकार त्याला असावा.
हं, हं.
या हेतूने आपण ही पावलं उचलली.
बरोबर आहे.
भविष्यामध्ये एखादा प्रोग्राम करायचा आहे आपल्याला, कवी संमेलन घ्यायचं आहे किंवा आपल्याला कथाकथन घ्यायचं आहे किंवा एखादा मैफिल ऑर्केस्ट्रा करायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा आपलं हक्काचं ऑनलाईन प्लॅटफॉर्म असलं पाहिजे.
हं. हं, हं.
मग ते कम्युनिटी रेडिओचं माध्यम असू दे, एखादी वेबसाईट असू दे, पोर्टल असू दे, कुठल्याही माध्यमातून आपण आपल्या हजारो नाही लाखो श्रोत्यांपर्यंत पोहोचायचं असेल तर ऑनलाईन शिवाय पर्याय नाही.
हं.
आणि म्हणून साहित्य उत्सव त्या दृष्टीने वाटचाल करते.
बरोबर आहे.
सहा महिन्यात आपण दोन वरून चार प्लॅटफॉर्मवर पोहोचलो. पुढच्या सहा महिन्यात अजून एका प्लॅटफॉर्मची भर नक्की पडेल आणि आपण अजून ग्लोबल होऊ यात शंका नाही.
हं, हं.
कारण साहित्य उत्सवचे सदस्यही क्रिएटिव्ह आहेत, योगदान देणारे आहेत आणि नाविन्याचा शोध घेणारे आहेत.
हं. हं, हं. अच्छा. सर, खरंच तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. साहित्य उत्सवचा आत्तापर्यंतचा प्रवास आणि या पुढची वाटचाल काय असणार आहे याबद्दल जाणून घेता आलं. तर तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि साहित्य उत्सवाबद्दल आम्हाला सगळं जाणून घेता आलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आणि साहित्य उत्सव परिवाराला आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
आणि तू सुद्धा खूप छान प्रश्न विचारून अनेकांच्या मनात जे प्रश्न होते त्यांचा प्रतिनिधी म्हणून तू समोर आलीस आणि हे प्रश्न त्याची उत्तरं सगळ्यांपर्यंत पोहोचावीत याची व्यवस्था केली, त्याबद्दल प्रशासक समितीकडून सुद्धा तुझं मनापासून अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.